मी प्राचार्य विजय थोरात, कर्मवीर रा. स. वाघ शैक्षणिक व आरोग्य संस्थेमध्ये 26 वर्ष प्रिन्सिपल म्हणून काम करून सेवानिवृत्त झालो. कादवा इंग्लिश स्कूल, लखमापूर, तालुका दिंडोरी ही या संस्थेची ब्रँच. या ब्रँचमधून मी सेवानिवृत्त झालो 2010मध्ये. त्यानंतर मी माझा साहित्य लिखाणाचा, कविता लिखाणाचा छंद जोपासला. 4 नाटके, 5 कवितासंग्रह, 2 कथासंग्रह अशा प्रकारचं लिखाण मी करून आता मी एक नव्या पर्वामध्ये प्रवेश करीत आहे. हे पर्व आहे संस्था निर्मितीचं. संस्कार क्रांती पीठ फाऊंडेशन या संस्थेची निर्मिती करून संस्कारावर मला काम करायचं आहे. यासाठी या संस्थेमध्ये जे ट्रस्टी मी घेतले आहे ते सर्व डॉक्टरेट आहेत, काही सेकंडरी स्कूलचे प्रिन्सिपल आहेत, काही इंग्लिश मीडियम स्कूलचे प्रिन्सिपल आहेत. मी प्राचार्य म्हणून रिटायर झालो. माझी मिसेस थोरात मॅडम ह्याही प्रिन्सिपल म्हणूनच रिटायर झाल्यात 2009मध्ये. आणि आता अशा रीतीने 6 मेंबर्स, 3 माजी मुख्याध्यापक, 3 आता आजी मुख्याध्यापक म्हणजे कार्यरत मुख्याध्यापक किंवा प्रिन्सिपल आणि एक सिनियर टीचर अशा 7 लोकांची ट्रस्टी संस्कार क्रांती पीठ फाऊंडेशन मेरी नाशिक या नावाने आम्ही रजिस्टर केले आहे. रजिस्ट्रेशन पण झालेलं आहे. आता संस्कारावर काम करण्याचा उद्देश असा की संस्कारहीन आता जन होत चाललेले आहेत, विद्यार्थी पण त्याप्रमाणेच. मला असं म्हणायचं आहे की शिक्षणाला संस्काराची जोड असणं गरजेचं आहे. आजकाल परिस्थिती जर आपण पाहिली आपल्या भागामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तर अतिशय विकृत परिस्थिती आपल्याला आपल्या समाजामध्ये दिसते. बालिकांवरील अत्याचार, बालिकांची हत्या, स्त्रियांवरील अत्याचार, स्त्रियांवरील बलात्कार आणि त्यांना निघृणपणे वागणूक देणे, त्याचप्रमाणे खंडणी आणि हुंडा यासारख्या ज्या काही प्रथा आहेत, अजूनही काही भागामध्ये काही ठिकाणी चालूच आहेत. याचं मूळ कारण असं आहे की आपल्या शिक्षण प्रक्रियेमध्ये संस्कार हा जोडला गेला पाहिजे. संस्काराने मुलं सुसंस्कृत होतात. म्हणून मी या संस्कारपीठामार्फत शिक्षण प्रक्रिया राबवणार आहे. यासाठी मी शिक्षण विभागाची, स्कूल कमिटीची, त्याचप्रमाणे शासनाच्या मुख्य अधिकारी, शिक्षण उपसंचालकांची परवानगी घेऊन दर आठवड्यातील शेवटचा जो शनिवार असतो, दर आठवड्यातला येणारा शनिवार, या शनिवारी सकाळी प्रार्थना झाली की 15 मिनटानंतर 25 मिनटाचा जो क्लास आहे तो हा संस्कारासाठी घेणार आहोत. मी एकंदर 3 गट प्रमुख मानलेले आहेत. गट क्रमांक 1 बालगट, इयत्ता पहिली ते चौथी, दुसरा किशोर गट इयत्ता पाचवी ते आठवी आणि तिसरा कौमार्य गट इयत्ता नववी ते 12वी, असे 4-4 वर्षाचे 3 गट पाडलेले आहेत. तसा एक गट प्रमुख आहे, तो लहानांचा गट आहे, लहान मुलांचा play group, nursery, junior KG, senior KG असे वर्ग ज्यामध्ये येतात तो हा छोटा गट. या छोट्या गटासाठी मार्गदर्शनाची किंवा संस्काराची गरज नाही, कारण हा गट शाळेमध्ये जातो. शाळा 2.5 ते 3 तास असते. एरवी 21 तास, दिवसाचे 21 तास ही मुलं घरी असतात आणि आईवडिलांच्या, मोठ्या भावाच्या, मोठ्या बहिणीच्या, त्यानंतर काका चुलते यांच्या सानिध्यामध्ये असतात. हे लोक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात, संस्कार करतात, चांगलं घडवतात आणि म्हणून लहान मुलं चांगल्या प्रकारे वडील सांगतील तसंच वागतात. वडिलांची आज्ञा पालन करतात, आईची आज्ञा पालन करतात, मोठ्या भावाची बहिणीची आज्ञा पालन करतात आणि म्हणून अशा रीतीने हा वर्ग हा संस्कारक्षम होतो. म्हणून या वर्गाला संस्काराची गरज नाही, म्हणून हा वर्ग तूर्त आम्ही बाजूला ठेवला आहे. पहिला गट आम्ही आता पहिली ते चौथीचा हा केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन अतिशय उत्कृष्ट करण्यासाठी ही जी मुलं आहेत, पहिली ते चौथीची मुलं, ही खोडसाळ मुलं असतात.
आपल्या वर्गातील मित्र कंपनीचे किंवा शेजारी बेंचवर बसणाऱ्या मुलाच्या काही वस्तू घेऊन टाकणे किंवा लपवून ठेवणे, पेन्सिल लपवणे, पेन लपवणे, कंपास बॉक्स लपवणे किंवा वही पण घेणे, वहीचे पानं दुमडून टाकणे, अशी जी प्रक्रिया करतात यापासून या मुलांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे, संस्कार करण्याची गरज आहे. हे संस्कार आमची संस्कार पीठ फाउंडेशन करणार आहे. दुसरा जो गट आहे तो किशोर गट आहे. हा किशोर गट देखील याच प्रकारे कार्य करणार आहे. किशोर गटातील मुले हे फ्रेंड सर्कल मोठं असतं, मित्र कंपनी त्यांची भरपूर असते आणि खिलाडू वृत्ती असते, म्हणून खेळकर बनलेले असतात. जास्तीत जास्त वेळ ते खेळण्यामध्ये घालवतात. मग आम्हाला असं सांगायचं आहे की वेळाचं नियोजन केलं पाहिजे. खेळ किती वेळ खेळला पाहिजे दिवसभरात ते ठरवलं पाहिजे. अभ्यास किंवा गृहकार्य असतं ते केलं पाहिजे. त्यानंतर आपले कपडे आपण स्वच्छ ठेवले पाहिजे, इस्त्री केली पाहिजे आणि आपलं काम आपण केलं पाहिजे. अशी वृत्ती या मुलांमध्ये निर्माण करण्याची गरज संस्काराने पूर्ण करायची आहे. अशा रीतीने मुलांना संस्कार जर केले तर ते स्वतःच्या पायावर उभे राहतील, स्वावलंबी बनतील आणि आपली पिढी चांगल्या सुसंस्कारित होईल, सुसंस्कृत होईल आणि पुढचं शिक्षण घेण्यासाठी लायबल होतील. पुढचा जो गट आहे, दुसरा गट, हा किशोर गट आहे. 5वी ते 8वीची मुलं. ही जी मुलं आहेत ही मुलं देखील अशीच खिलाडू वृत्तीचे असतात. जास्तीत जास्त त्यांचे मित्र परिवार असतात. त्याचबरोबर घरातल्या आईवडिलांपेक्षा बाहेरच्या माणसांना, बाहेरच्या मोठ्या माणसांना ते जास्त महत्त्व देतात. या त्यांचंही ऐकलंच पाहिजे, पण घरच्या आईवडिलांचं, घरच्या भावाचं, घरच्या मोठ्या भावाचं, घरच्या मोठ्या बहिणीचं आपण ऐकलं पाहिजे. आपण ते सांगतात त्याप्रमाणे वागलं पाहिजे, आपलं वर्तन चांगलं ठेवलं पाहिजे. असं मार्गदर्शन या संस्कारातून होणार आहे. तिसरा जो गट आहे तो तिसरा गट आहे पौगंडावस्थेतील कौमार्य गट. इयत्ता 9वी ते 12वीची ही मुलं मोठी झालेली असतात, ते उदंड असतात आणि जीवनामध्ये काय करावं आणि काय नाही अशी त्यांची स्थिती झालेली असते. भावनेच्या आहारी जाऊन ते वेगळ्या वेगळ्या मार्गाला लागू शकतात. असा वेगळा मार्ग त्यांनी स्वीकारू नये म्हणून आमची संस्था संस्कार करणार आहे.
जर वेगळ्या मार्गाला तो गेला तर त्याचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणून त्याने चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन आपलं भावी आयुष्य उज्ज्वल करावं यासाठी आम्ही त्यांना सुसंस्कारित करणार आहोत आणि त्यांची इमेज एक चांगली समाजामध्ये निर्माण करणार आहोत.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.